बरं, ग- म्हणजे हा हा रोल ज्या वेळेला पर्टिक्युलरली करत असताना किंवा आता सुद्धा जेव्हा हे पीक वरती आहेत बऱ्याच गोष्टी, अ, तू स्वतःला त्या रोलची कोणाशी आयडेंटिफाय करतो?
हो.
ऑन स्क्रीन हिरो मी विचारतोय.
ओके, मी खरं सांगू तर असा कुठल्या स्पेसिफिक कुणाशी असं आयडेंटिफाय नाही केलंय, पण काही काही सीन्स ना करताना काही काही ऍक्टर्सची आठवण येते की जसं रणबीर कपूर, मला वाटतं की त्याचे डोळे खूप बोलके आहेत.
बरं.
म्हणजे त्या तो ज्या इंटे म्हणजे I am nowhere near him, पण नाही का आपण एक कुठेतरी डोक्यात एक रेफरन्स असतो की तो जे हा त्या सिच्युएशन वाईज की यार तो जे असे सीन्स करतो ना ते खूप चांगले करतो.
ती सिच्युएशन पण इमॅजिन करून.
मग कुठेतरी आपण एक रेफरन्स पॉइंट म्हणून डोक्यात ठेवतो फक्त. शाहरुख खान ऑफकोर्स, मी फॅन आहे शाहरुख खानचा. तर शाहरुख खान पण काही इमोशनल सीन्स जसे करतो, रोमॅन्टिक तर माझे अजून झाले नाहीत, पण इमोशनल पण जसे करतो तर ते काही रेफरन्स पॉइंट्स असतात.
बरोबर. रोमॅन्टिक सीन करणं अ, तसं कठीण तुला जात नसावं, कारण का
अजून केलेच नाहीत या ह्याच्यात मी, फक्त एकतर्फा.
<laughs> पण ब्रेकअप, पण जी ब्रेकअपची फेज आहे, प्रेमाची जी फेज आहे, ते सगळं करणं तुला तितकं कठीण नसेल ना जात, तू सगळं अनुभवलेलं आहेस.
हा हो हो
आणि
मी खरं सांगू आयुष्यात असं काही ब्रेकअप ब्रेकअप असा अनुभवला नाहीये.
नाही, ब्रेकअप नाही अनुभवलं, पण तू प्रेम अनुभवलेलं आहेस, love Marriage आहे तुझं, त्याच्यामुळे तेच जास्त पटकन आपण ते ग्रास्प करतो ना.
हो, प्रेम अनुभवलाय of course. Yes, love marriage आहे, करू शकतो. हा, ते होतच. म्हणजे जर आयुष्यात आपण काही ऑब्झर्व केलंय, एक्सपिरियन्स केलंय, तर ते ऍक्टर म्हणून आपल्याला हेल्प करतच आणि ते होते, हेल्प करते मला इथे.
हम्म. मग तुझी जी ऑफ स्क्रीन हिरोईन तन्वी सामंत, ही जेव्हा तुला अशा प्रकारे बघते तिकडे रड- रडताना एकीकडे आणि एकीकडे इथे बाजूला तू असतोस, तेव्हा काय तिची म्हणजे फीडबॅक काय असतं?
हम्म हो. <laughs> खरं ते बघ काय, ती ना माझी फर्स्ट क्रिटिक आहे बेसिकली.
बरं
तिला माझं काम सहजा आवडत नाही.
बरं
काम म्हणजे आवडतही असेल पण ती सांगत तर नाही, पण मोस्टली जे सांगते ना ते जेव्हा काही आवडत नसेल ते जास्त सांगते.
बरं.
आणि तिला हसायला पण येतं खूप.
<laughs>
कारण काय बरोबर, म्हणजे मी तुम्हाला जर रोज भेटत असेल, माझ्या बाजूलाच तुम्ही असाल आणि मग तो काहीतरी एक असं परफॉर्म करतोय, मग त्याला
हो. <laughs>
असं खूप होतं. आणि एस्पेशली तो जो रडायचा फेज होता त्यामध्ये बऱ्याचदा असं झालं की म्हणजे मग मीच असा बसायचो टीव्ही समोर की प्लीज माझ्याकडे आता तुम्ही काही बघू पण नकोस, कारण मला माहितीये तू काय रिॲक्ट करशील, सो तू फक्त बघ, एक कोणतरी थर्ड पर्सन म्हणून त्याच्याकडे बघ, त्याच्या विश्वा म्हणून बघ, तो अनुज नाहीच आहे असं समज. पण ती हसते जरा, तिला हसायला येतं. पण जस्ट म्हणजे this is fun I am sure. पण ती क्रिटिक पण आहे, काही नाही आवडलं तर नाही आवडलं असं सांगते.